आपण दोघं पण आम्ही लाईव्ह आहोत. आज आपण चर्चा करणार आहोत. किरण खांडेकर आपल्या सोबत आहेत, आपल्या समाजामधून आहेत, भूतपूर्व आहेत आणि PSI झालेले आहेत आणि त्यांनी जे मिळवलेले यश आहे त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. सगळ्याच लोकांना आपण लाईव्ह घेत असतो. गेल्या 4-5 वर्षापासून आपण समाजातल्या सगळ्याच यशस्वी लोकांना. ठीक आहे, आपल्या दोघांचा पण आवाज येतोय. मला सुरुवातीलाच तुमची ओळख करून द्या. तुम्ही कुठून आहे, तुमचं नाव, गाव, सगळ्या गोष्टी आमच्या सगळ्यांसाठी तुम्ही तर अननोन.
सर, मी किरण म्हणजे
बोला.
हा, मी किरण नागनाथ खांडेकर आणि मी पुण्याला राहते, पण माझं मूळ गाव शेटफळ, तालुका सोलापूर, म्हणजे तालुका गाव शेटफळ आहे, तालुका मोहोळ आहे आणि जिल्हा सोलापूर.
ओके. आणि स्पर्धा परीक्षाची तयारी कधीपासून करताय तुम्ही?
आणि
किती वर्ष झालं?
तर मी 2017 पासून करते स्पर्धा परीक्षेची तयारी. म्हणजे मी आधी राज्यसेवा करायचे आणि त्यानंतर मग कंबाईन करायला लागले थोड्या दिवसांनी, लॉकडाऊन नंतर कंबाईन करायला लागले.
बर. घरी कोण कोण असतं? घरची परिस्थिती कशी आहे?
मिडल क्लास फॅमिली आहे सर, आणि घरी आई आहे, भावाची फॅमिली म्हणजे भाऊ वहिनी एवढेच, वडील नाही आहेत.
बर. कधी ठरवलं होतं ताई, म्हणजे आज स्पर्धा परीक्षा करायचं बाबा, त्या सगळ्या परीक्षा द्यायच्या आहे, कधी ठरवलं का नंतर शिक्षण वगैरे झाल्यानंतर आलं त्याच्यावर?
वडील आर्मीमध्ये होते माझ्या, आणि त्याच्यामुळं युनिफॉर्मची आवड होती आधीपासून.
हम्म.
आणि इंजिनिअरिंग झालंय माझं.
हम्म.
इंजिनिअरिंगला असताना थर्ड इयरला माझे खूप साऱ्या सब्जेक्टमध्ये मी फेल झाले होते. नंतर खूप अभ्यास केला आणि नंतर चांगला रिझल्ट यायला लागला. मग मला असं वाटायला लागलं की आता आपण खूप जास्त स्टडी करू शकतो, मग काहीतरी वेगळं करावं म्हणून मग ग्रॅज्युएशन नंतर मग मी डिसाईड केलं की आपल्याला युनिफॉर्म सर्व्हिस करायची.
हम्म.
आणि वडील आर्मीमध्ये होते, त्यांना प्रत्येक वेळेस असं वाटायचं की आपल्या मुलांनी युनिफॉर्म सर्व्हिस करावी, पण ते ॲज अ ऑफिसर म्हणून.
हम्म. अगदी बरोबर.
मग नंतर मग मी MPSC करायचा निर्णय घेतला. मग MPSC करायला लागले. स्टार्टिंगला राज्यसेवा करायचे, पण तिथे अपयश यायला लागलं.
हम्म.
मग लॉकडाऊनमध्ये एक्झामच नाही झाल्या. मग कंबाईन PSI ची प्री वगैरे निघायला लागली, मग तिथून मग कंबाईन करायला सुरुवात केली.
बरोबर. म्हणजे इंजिनिअरिंग मध्ये अभ्यास करत नव्हतात म्हणून विषय जात होते का अभ्यास करून विषय जात होते?
नाही नाही, म्हणजे मी टेन्थ नाही नाही, मी लहानपणापासून कराटे किक बॉक्सिंग खेळायचे आणि नववीला असतानाच माझा ब्लॅक बेल्ट झाला होता. आणि दहावीला असताना मी दहावीपासून मी क्लासेस घ्यायला सुरुवात केली होती. मग ते नंतर नंतर दहावीला असताना एक क्लास घेतला, मग नंतर थर्ड डॅन ब्लॅक बेल्ट पर्यंत झालं माझं. कॉम्पिटिशन वगैरे खेळायचो, कॅम्प भरवायचो.
हम्म.
आणि कॉलेजला असताना मी आणखी एक क्लास सुरू केला.
हम्म.
मग माझा तिकडे कल जास्त होत होता, मग ते अभ्यासाकडे थोडंसं दुर्लक्ष झालं.
हम्म.
अभ्यासात म्हणजे मी चांगलीच होते, दहावीला मला 89%. त्याच्यानंतर स्पोर्ट्सकडे जास्त कल वाढला, तर मग अभ्यासाकडे थोडं दुर्लक्ष झालं.
हम्म.
मग सब्जेक्ट गेले.
हम्म.
त्याच्यानंतर मग परत थोडीशी डिप्रेशन मध्ये पण गेले की एवढे सब्जेक्ट कसे गेले. आणि मग त्यानंतर खूप स्टडी केल्यानंतर डिस्टिंक्शन मध्ये वगैरे पास झाले.
हम्म.
म्हणजे थर्ड इयरला फर्स्ट सेमलाच म्हणजे 5 सब्जेक्ट होते, त्यातले 4 सब्जेक्ट मध्ये मी फेल झालेली होते. आणि नंतर सेकंड सेमला मला डबल सब्जेक्ट काढायचे होते.
हम्म.
सेकंड सेमला मी डबल सब्जेक्ट काढले आणि मला फर्स्ट क्लास भेटला.
हम्म.
मग त्या 6 महिन्यामध्ये डिप्रेशन मध्ये गेले आणि खूप खूप स्टडी केला 6 महिने.
बरोबर.
मग ते म्हणजे लोकांचे सब्जेक्ट पण निघत नाही, पण मला डबल सब्जेक्ट काढून फर्स्ट क्लास मिळाला.
चालेल.
मग मी डिसाईड तिथून असं वाटायला लागलं की यार आपण खूप स्टडी करू शकतो, गव्हर्नमेंटचं ट्राय केलं तर. आणि लॉ ह्याचा इंजिनिअरिंगचा जॉब कसं 4 भिंतींच्या आतमध्ये असणार आहे ना, मग स्पोर्ट्सचा पण थोडाफार फायदा व्हायला पाहिजे म्हणून केलं.
बरोबर आहे, बरोबर. हम्म.
आणि त्याच काळात आम्ही कॅम्प वगैरे भरवलेले कॉलेजमध्ये, म्हणजे सेल्फ डिफेन्सचे कॅम्प वगैरे मुलींसाठी भरवलेले.
हम्म.
मग ते पण इकडे पोलीस प्रशासनामध्ये आल्यावर फायदा होऊ शकतो त्याचा, ते करू शकते मी. आणि नॅशनल खेळले होते, नॅशनलमध्ये मला गोल्ड मेडल भेटलं होतं किक बॉक्सिंग.
हम्म.
मग मला वाटलं की आता स्पोर्ट कोटा भेटून जाईल आपल्याला. तर नंतर MPSC करायला लागलो, चौकशी केली तर स्पोर्ट्स कोटा नव्हता, म्हणजे MPSCच्या लिस्टमध्ये किक बॉक्सिंग हा गेमच नव्हता. मग त्याच्यानंतर मग थोडंसं हे झालं की यार आपण इतके लहानपणापासून ह्या गोष्टी करतोय आणि आपल्याला त्याचा काहीच नाही फायदा होत.
अगदी बरोबर आहे.
मग मी सगळं सोडून दिलं. मग ठरवलं की नाही आता दोन दोन गोष्टी नाही करायच्या, एकच गोष्ट कोणती तरी करायची.
हम्म.
एकच गोष्ट मग फक्त अभ्यास करायचं ठरवलं. मग तेव्हापासून मग इंजिनिअरिंग पर्यंत म्हणजे जवळजवळ 7-8, 10वी पासून ते इंजिनिअरिंग म्हणजे 6-7 वर्ष मी क्लासेस घ्यायचे, कॅम्प भरवायचो, कॉम्पिटिशन खेळायचे. मग नंतर सगळं स्टॉप केलं आणि दोन दगडावर पाय देण्यापेक्षा एकच गोष्ट करायची म्हणून MPSC करायला सुरुवात केली.
अगदी बरोबर. किती वेळेस एक्झाम दिला ते तुम्ही?
PSIचं म्हटलं तर 2019ला मी प्री पास झाले होते, पण मेन्स दिली होती, पण मेन्स क्लिअर नव्हती झाली. आणि 2020ची ऍड आहे, त्याच्यामध्ये प्री दिली होती, मेन्स ग्राउंड इंटरव्ह्यू पर्यंत गेले होते, फायनल नव्हतं झालं. आणि आता जी मी पास झाली ती 2021ची ऍड आहे आणि ह्या ऍड मध्ये म्हणजे झालं माझं सिलेक्शन, म्हणजे पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून झाले मी.
कधी कळालं म्हणजे कुणी सांगितलं की रिझल्ट लागलेला? तुम्ही स्वतः बघितला, कुणी सांगितलं? त्यावेळेसची परिस्थिती काय होती?
रिझल्ट लागल्या लागल्या मी स्वतःच बघितलं होतं. आणि म्हणजे आमचं डिले केस वगैरे पडलेली, त्याच्यामुळे डिले होत होतं.
हा.
मग सगळे म्हणत होते की 10 तारखेला, 10 एप्रिलला रिझल्ट लागेल. मग सकाळपासून आम्ही वाट बघतच होतो. रिझल्ट लागला, मग काही नाही, घरच्यांना सांगितलं.
हम्म.
आणि ह्या म्हणजे MPSCच्या प्रवासामध्येच वडील वारले होते ना माझे, मग थोडं वाईट वाटत होतं.
हम्म.
म्हणजे घरचे मम्मीला वगैरे सांगितलं, मग थोडेसे आनंद अश्रू पण होते आणि वडील आपल्यासोबत नाही याचं दुःख पण होतं. म्हणजे ते असताना काही करू शकलो नाही आपण, असं वाटत होतं की यार ते असायला पाहिजे होते या मुमेंटला.
अगदी बरोबर. हम्म.
कारण वडील वगैरे ते होते, म्हणजे वडील हा त्यांना खूप आनंद झाला असता, त्यामुळं मग थोडस रडू पण आलं होतं.
बरोबर आहे, बरोबर. त्यांना जास्त आनंद झाला.
सगळे हॅपी होते घरातले पण.
तुमच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला असं कोण आहे बरं ज्यांनी साथ दिली या सगळ्या प्रवासामध्ये?
या सगळ्या प्रवासात म्हटलं तर पहिल्यांदा माझी आई, म्हणजे आईने मला इतका इमोशनल सपोर्ट केला, म्हणजे मी छोट्या छोट्या गोष्टी पण तिला सांगू शकत होते. म्हणजे आता जरी माझ्या आईला विचारलं ना MPSCचं, ती सुद्धा लोकांना सांगू शकते, इतक्या गोष्टी तिला माहिती आहेत MPSCच्या. म्हणजे मी आता रिझल्ट गेला की आई मी ही चूक केली, माझं हे झालं, म्हणजे एकदम मैत्रीण असल्यासारखे मी प्रत्येक गोष्टी सांगत होते. तिला वडील नसल्यामुळं तिला, भावाला आणि वहिनीला खूप लोक बोलायचे की किती दिवस ठेवता मुलीला, वय वाढतंय. आणि लॉकडाऊनमुळे 3 वर्ष एक्झाम नाही झाले तर मग एज वाढलं, पण त्या दरम्यान एक्झामच झाल्या नाहीत ना. मग त्यावेळेस पण घरच्यांना लोक खूप बोलायचे, पण ह्या तिघांनी पण, म्हणजे माझी वहिनी, भाऊ आणि आई कधीच कोणाचं लक्ष नाही दिलं कोणाकडं. आणि ह्या तिघांमुळेच मी आता जे काय आहे ते आहे. त्यांनी मला म्हणजे जरी रिझल्ट गेला ना तरी पण त्यांनी कधीच मला डिमोटिवेट केलं नाही, माझ्यावर कसलंच प्रेशर आणून नाही दिलं.
ते बरोबर आहे.
म्हणजे बाकीचे लोक जरी त्यांना काही बोलले तरी ते माझ्यापर्यंत कधीच कोणत्याच गोष्टी आणत नव्हते. सगळ्या गोष्टी त्यांचं ते हँडल करायचे आणि मला रिझल्ट गेला तरी म्हणायचे तू ट्राय कर, नाही होऊन जाईल. म्हणजे प्री पास व्हायचे, मेन्स, म्हणजे हळूहळू एक एक स्टेज पुढे जात होते. मग त्यांनाही वाटत होतं की हा आता होईल मग होईल, म्हणून त्यांचा लय मोठा हात आहे या सगळ्या यशामध्ये.
अगदी बरोबर आहे. मग त्याच्यानंतर रिझल्ट रिझल्ट लागल्यानंतर ह्या सगळ्या लोकांची परिस्थिती बदलल्या, बोलण्याचे ट्युनिंग सगळ्याच गोष्टी.
हा, म्हणजे खूप खूप जास्त चेंज झाले. म्हणजे जे लोक आधी खूप नावं ठेवत होते, निगेटिव्ह बोलत होते, तेच सत्काराला घरी येत होते. आणि हे म्हणजे पूर्ण चेंज आहे, लोकांच्या बिहेवियर मध्ये खूप जास्त चेंजेस जाणवले.
हम्म.
आधीची जी लोक बोलायची की तू करू शकत नाही, किंवा आईला बोलायची की किती दिवस ठेवता, म्हणजे मी घरीच राहिलेली ना, तर मग आजूबाजूच्या लोकांना मी दिसतच नव्हते.
हम्म.
सकाळी जायचं लायब्ररीत, संध्याकाळी यायचं. मग त्या लोक अशी म्हणायची, घरच्यांना म्हणायची की टोमणे द्यायचे.
हम्म.
काय काय बायका तर आईला अशी म्हणायची की तुम्ही मुलीचं लग्न तर करून टाकलं नाही ना आम्हाला न सांगता. तर मग असे लोक सगळे गप झाले.
हम्म.
आणि काही लोक तर म्हणायला लागले की तू आधी 5-6 वर्षापूर्वी दिसली, ती डायरेक्ट रिझल्ट लागल्यावरच दिसली. म्हणजे खूप लोक आधी लय बोललेली, गावाकडची लोक वगैरे पण, गावाकडे थोडं वातावरण वेगळं असतं तर तिकडची लोक पण खूप बोलली.
हम्म. हम्म. अगदी बरोबर. या सगळ्या
पण आईनं म्हणजे पेशन्स ठेवले खूप.
हम्म.
मग आता तीच लोक म्हणतात तुमची पोरगी जिद्दी आहे, करून दाखवली, आम्हाला माहितच होतं ती करून दाखवणारच आहे. म्हणजे जी लोक आधी निगेटिव्ह बोलत होते तेच म्हणे की जिद्दी.
ते परिस्थिती सरळ राहणार. बरोबर. पुण्यामध्ये राहण्याचा काय फायदा म्हणजे नक्कीच तुम्हाला झाला स्पर्धा परीक्षा झाली, पुणे शहर मध्ये राहण्याचा फायदा.
हा, म्हणजे पुण्यामध्ये राहिल्यामुळे मला खूप साऱ्या गोष्टी इझिली भेटल्या. म्हणजे जी मुलं बाहेरच्या गावावरनं येऊन इकडे करत होते, म्हणजे पुण्यात येऊन म्हणजे बाहेर राहणं वगैरे त्या गोष्टी मला फेस नाही करायला लागल्या, कारण मी घरीच राहत होते. सगळ्या गोष्टी मला म्हणजे जेवण वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित भेटत होत्या आणि फॅमिली सोबत होते तर मग तो इमोशनल सपोर्ट पण होता.
अगदी बरोबर.
म्हणजे बाहेरून इकडे आलं की मग थोडंसं प्रेशर असतं की आपण बाहेर गावातून आलेलो आहे आणि स्टडी मटेरियल वगैरे पण, म्हणजे मी हडपसरमध्ये राहते, मेन सिटीमध्येच जावं लागायचं स्टडी मटेरियल वगैरे, म्हणजे क्लासेस वगैरे तिकडेच आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
बट ऑनलाईन पण खूप साऱ्या गोष्टी अवेलेबल आहे. लॉकडाऊन नंतर खूप साऱ्या गोष्टी ऑनलाईन अवेलेबल भेटत गेल्या, म्हणून एवढं काही नाही. बट इकडे इझिली लायब्ररी वगैरे पण होत्या अवेलेबल, त्याचा मला फायदा झाला.
ठीक आहे, अगदी बरोबर आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये तर फायदा झाला. आता आपल्या पेजला ना सगळीकडचे लोक आहेत, पूर्ण महाराष्ट्रातलेच आहेत.
हा,
या सगळ्या लोकांना तुम्ही काय सांगाल की बाबा या सगळ्यांसाठी हे अवघड नाहीये, हे सोपं आहे, असं जर सांगायचं झालं एखाद्या सोप्या भाषेत तर काय सांगाल? आणि आपले पोरं सगळे सामान्य कुटुंबातलेच आहेत, गरीब.
हे क्षेत्र आहे ना, म्हणजे हा ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही किती हुशार आहे हे एवढं मॅटर नाही करत, तुमचे पेशन्स पाहिजेत. म्हणजे आज जर तुमचा रिझल्ट गेलाय तर उद्या तुम्ही उठून परत जाऊन लायब्ररीमध्ये बसलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, कंटिन्युटी पाहिजे.
हम्म.
म्हणजे ज्यांचं सातत्य आहे ना अभ्यासामध्ये त्यांचीच पोस्ट निघते. कारण ही माझी जी ऍड आहे 2021ची, म्हणजे प्रोसेसमध्येच माझे 3 वर्ष गेले. म्हणजे 3 वर्षाचा म्हणजे हा उमेदीचा काळ आहे, 3 वर्ष खूप झाले. आणि आधी पण मग थोड्या थोड्या मार्कांवरनं रिझल्ट गेले. आणि मग तुम्ही जेव्हा pre mains ground interview final पर्यंत जाता, फायनल तुमचं सिलेक्शन होत नाही, म्हणजे ते खूप खूप दुःख असतं की यार आपण लास्ट पर्यंत गेलो आणि आपलं झालं नाही.
हम्म.
मग इथे काय, इथे पेशन्सची खूप गरज आहे.
हम्म.
तुमचा रिझल्ट गेला तरी त्याच उमेदीने जे तुम्ही आधी अभ्यास करत होता तेच तेच कंटिन्यू करणं खूप गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
अभ्यासाचं सातत्य म्हणजे रोज रुटीन मध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे, तरच म्हणजे रिझल्ट येतात.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर.
नाहीतर काही काही मुलांचं असतं की खूप हुशार असतात बट सातत्य नसतं अभ्यासामध्ये, मग रिझल्ट नाही येत.
सातत्य ठेवलं तर बाकी सगळे.
मग हुशार असून काहीच नाही उपयोग. तुम्ही जितकं रोजच्या रोज डेली टार्गेट ठेवून स्टडी करचाल तेवढं तुमचे रिझल्ट येतील.
हम्म. तर PSI वर समाधान झालंय तुमचं काय? याच्यानंतर आणखी दुसरं काय व्हायचंय?
ऍक्च्युली मी आधी राज्यसेवा करायचे, मला युनिफॉर्म सर्व्हिस म्हणजे DYSP वगैरे हवं होतं, पण तिथे अपयश आलं. आणि मग नंतर कंबाईनची प्री निघत होती, मग मी हे करायला लागले, PSI कडे वळाले.
हम्म.
पण आणखी मी ट्राय करेन की याच्यापेक्षा चांगली पोस्ट भेटायची, म्हणजे मला युनिफॉर्मच जॉब पाहिजे, तर मग मी ट्राय करेल की DYSP वगैरे साठी.
हम्म. अगदी बरोबर आहे. तुमचं जे यश आहे ना आमच्या सगळ्यांसाठी प्रेरणादायी आहे बरं का. आमच्या सगळ्यांकडून तुमचं अभिनंदन. खरं तर खूप साऱ्या गप्पा तुमच्यासोबत करायच्यात.
हा, thank you sir.
आणि बाकी तुमचा यानंतरच्या प्रवासाबद्दल आम्हाला सांगा थोडंसं, यानंतर कसं राहणार आहे सगळ्या गोष्टी.
यानंतर ट्रेनिंग असणार आहे आमचं 1 वर्षाचं नाशिकला, आणि त्यानंतर मग ऑल महाराष्ट्र कुठे पण आम्हाला पोस्टिंग भेटेल.
हम्म.
बरोबर. रिझल्ट लागल्यानंतर कुठल्या कुठल्या लोकांनी सत्कार केला? अशा काही लोकांनी सत्कार केला का ज्यांना तुम्ही असं चांगलं समजत होता बाबा, कुठेतरी फेसबुक, इंस्टाग्राम, सोशल मीडियावरच पाहत होता, असं काय?
असं काही नाही, पण गावाला वगैरे म्हणजे गावाला मला वाटलं नव्हतं की म्हणजे आता पुण्यातच शिक्षण वगैरे झालेलं राहिलंय, मला असं नव्हतं वाटलं की गावाकडे होईल, पण गावाकडच्या लोकांनी खूप जास्त प्रेम दिलं, म्हणजे तिकडे पण सत्कार वगैरे झाले.
हम्म.
आणि आता मग इकडे इकडे पण मग थोडेसे राजकारणी लोक वगैरे पण येतात, करतात सत्कार वगैरे.
हम्म.
आणि बाकीचे मग घरी तर कंटिन्यू जसे रिझल्ट लागले तसं आता कंटिन्यू लोक आहेत, सत्कार करत आहेत.
हम्म. हम्म. तुमच्या सोबत जे तयारी करत होते त्यांच्यापैकी कोणी लागला आहे का तुम्हीच लागला? ते सोबतच्या लोकांचं जे असतं ना.
नाही, आमच्या सोबतचे झाले, म्हणजे आम्ही ग्राउंडला होतो आम्ही 10-12 मुली, तर 8 मुलींचं ग्राउंड क्वालिफाय झालं होतं.
बरोबर.
तर मग आम्ही 8च्या 8 जणी झालोय PSI.
हम्म.
बाकीचे फ्रेंड्स वगैरे पण आहेत.
अगदी बरोबर. म्हणजे 8 लोक
हा, आम्ही ग्राउंडला म्हणजे मी हडपसरमध्ये राहते, पण मी ग्राउंडला स्वारगेटला जायचे.
म्हणजे सोबतच्या 8 लोक.
आगाशे ग्राउंड म्हणून गुलटेकडीचे ग्राउंड आहे, तिथे जायचे प्रॅक्टिस करायला. मग तिथे आमचा ग्रुप होता, मग 8 जणी झालोय त्यातले आम्ही मुलींमध्ये. मुलं तर आहेच दुसरी, पण मुलींमध्ये आम्ही 8 जण झालो.
ते बरोबर. म्हणजे सगळ्या ग्रुप सोबतचे ज्यावेळेस लागतात तो आनंद वेगळाच असतो.
हा, सोबतचे लागतात तो वेगळाच, कारण सोबत आपण सगळं केलेलं असतं, ग्राउंडची प्रॅक्टिस वगैरे, म्हणजे सोबत इंटरव्ह्यूला जाणं. मुंबईला होतं आमचं ग्राउंड, तर आम्ही सगळे सोबतच, म्हणजे घरच्यांना नव्हतं नेलं तर मुली मुलीच गेलो होतो आम्ही.
हम्म.
मग ते एक असतं की एक असं बॉन्डिंग झालेलं असतं की यार आपण झालो, आता आपल्या सोबतचे पण झाले पाहिजे.
हम्म.
आणि मग ग्राउंडला पण सपोर्ट केलेलाच असतो की गोळा टाकायला किंवा रनिंगला एक इमोशनल असतो ना की यार तू करू शकते, कधी अपडाऊन येतच राहतात तेव्हा.
ते बरोबर.
त्यामुळे मग असं जे लोक आपल्या सोबत आहे त्यांचं व्हावं असंच वाटत राहतं.
Thank you, तुम्ही इथं आम्हाला वेळ दिला आणि तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल. आणि आमच्या सगळ्यांकडून तुमचं अभिनंदन बरं का, आमच्या सगळ्यांना तुमचा अभिमान आहे.
Thank you sir.
Thank you so much आणि मनापासून अभिनंदन.
आणि तुम्ही पण हा thank you. आणि तुम्ही पण मला इथं म्हणजे लाईव्ह बोलून माझा एक्सपिरियन्स शेअर करायला चान्स दिला, त्याबद्दलही तुमचं धन्यवाद, आभार मानते मी तुमचं.
आपण नेहमी करत राहू, ज्या ज्या वेळेस आम्हाला वाटेल तसं आम्ही सांगू तुम्हाला.
हा, हो नक्कीच सर.
नेहमी आम्हाला वेळ देत राहा, मार्गदर्शन करत राहा.
हा नक्कीच, कोणाला मार्गदर्शन लागलं तर नक्कीच देईल.
Thank you.
हा, thank you sir.